नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पोलीस घरी आलेले असतात, तर ते आता जीवाला पकडण्यासाठी आलेले असतात. तर पोलीस म्हणत असतात की मिस्टर दीपक यांच्या मारहाणीच्या प्रकरणात तुम्हाला अटक करायला आलो आहेत आम्ही. तेव्हा आता जीवा पोलिसांना प्रत्युत्तर देतो आणि म्हणतो की माझ्या बायकोचे हाल करणाऱ्या करणाऱ्याचे हेच हाल होतील. तर आता हे पाहून काव्य त्याच्याकडे एकसारखी बघत असते. पोलीस म्हणतो, कोण आहे कोण तुमची बायको? तेव्हा आता जीवा मोठ्याने म्हणतो, नंदिनी जीवा देशमुख. तर आता हे ऐकून आता काव्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण जीवाने आता नंदिनीला बायको म्हणून स्वीकारलेलं असतं. तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. या घरची सून आणि माझी बायको असं जीवा म्हणताच काव्य त्याच्याकडे एकसारखी बघत असते. आता नंदिनी जीवाकडे पाहून हसते, कारण आता नंदिनीला जीवा भेटलेला असतो. त्या दोघांचं आता एकमेकांवर प्रेम होतं, दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडतात. तर मंडळी, आता जीवा नंदिनीला स्वीकारतो आणि नंदिनीने तर जीवाला स्वीकारलेलंच असतं. पण आता काव्याचे काय हाल होतील? काव्याला आता हे स्वीकारलं जाईल का? पार्थला ती नवरा म्हणून स्वीकारेल का? हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात माहि पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.